यांच्या संघटनेच्या आणि विविध संघटना या तिन्ही संघटनांच्या मार्फत आम्ही रत्नागिरी दादर पॅसेंजर पूर्ववत सुरू करावी यासाठी रेल्वे प्रशासनाकडे गेल्या 3 वर्षापासून पाठपुरावा करत होतो. बऱ्याच लोकप्रतिनिधींनाही आम्ही ही गोष्ट लक्षात आणून दिली होती. तर त्यात मूळ विषय असा की 1998पासून रत्नागिरी दादर पॅसेंजर सुरू होती. दिव्यापासून रत्नागिरीपर्यंत सर्व स्थानकांवर आणि त्यापुढे ठाणे आणि दादर अशा स्थानकांवर थांबून ही गाडी सर्वात लोकप्रिय होती, कारण छोट्या मोठ्या सर्व स्टेशनवर थांबत असल्यामुळे बऱ्याच लोकांना त्याचा फायदा होत होता. पण 2020मध्ये झिरो बेस टाईम टेबल म्हणजे शून्य आधारित वेळापत्रक रेल्वेने तयार केलं आणि त्यात ह्या गाडीचा मार्ग दादर ते रत्नागिरी असा न ठेवता दिवा ते रत्नागिरी असा केला. आता दिवा स्टेशन हे दिवा, साबे, आगासन, दातिवली या भागात राहणाऱ्या नागरिकांसाठी आणि पुढे कल्याण डोंबिवलीकरांसाठी सोयीस्कर असलं तरी त्यापुढे कळवा, ठाणे, भांडूप, घाटकोपर इथल्या प्रवाशांना तिथे पोचण्यासाठी रेल्वेशिवाय दुसरा पर्याय नाही. एखाद्या दिवशी जरी लोकलला थोडा उशीर झाला तरी पुढची गाडी चुकू शकते. आणि त्यापुढे विरार, वसई, नालासोपारा, अंधेरी, बोरिवली इथल्या पश्चिम रेल्वेच्या प्रवाशांना तर इतर पर्यायच नाही, म्हणजे दिव्याला पोचणं ही मोठी परीक्षा असते. त्यामुळे बऱ्याचशा प्रवाशांनी जे पूर्वापार या गाडीचे प्रवासी होते त्यांनी त्या गाडीने प्रवास करणंच बंद केलं आणि इतर पर्याय निवडले. पण हा त्यांचा नाईलाज होता. ही जर गाडी पूर्ववत दादरला गेली तर ते प्रवासी पुन्हा आपला प्रवास आरामात करू शकतील. यासाठीच आम्ही रेल्वेकडे आणि विविध लोकप्रतिनिधी मंत्र्यांकडेही पाठपुरावा केलेला. 2023मध्ये रावसाहेब दानवेंनी देखील एक बैठक घेऊन रेल्वे अधिकाऱ्यांना या संदर्भात सूचना दिल्या होत्या, पण मध्य रेल्वेने त्याला नकार दिला. आणि त्यानंतर काही दिवसात या दादर स्थानकातून म्हणजे टर्मिनसवरून गोरखपूर 4 दिवस आणि बलिया 3 दिवस अशी एक दैनिक गाडी सुरू झाली. ती त्या दादर टर्मिनसवरून सुटते. पूर्वी रत्नागिरी दादर पॅसेंजर दादरला 2:25ला दुपारी पोहोचत होती आणि 3:40ला रत्नागिरीकरता निघत होती. परंतु थोडा बदल करून आता 2:05ला त्या दादरवरून गोरखपूर गाडी सुटते. मग मध्य रेल्वेने जे कारण आम्हाला सांगितलेलं की दिवा ते दादर हा मार्ग सॅच्युरेटेड आहे, याची क्षमता संपलेली आहे, नवीन गाडी सुरू करता येणार नाही. पण ते कारण फक्त रत्नागिरी पॅसेंजरलाच लागू होतं का आणि इतर गाड्यांना होत नाही, हा आम्हाला पडलेला मोठा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आम्हाला अजूनही मिळालेलं नाही. म्हणून आम्ही पुन्हा एकदा जोरकस मागणी अशी केलेली आहे की रत्नागिरी दादर पॅसेंजर पूर्ववत सुरू करावी किंवा त्याला पर्याय म्हणून दादर सावंतवाडी पॅसेंजर अगदी नवीन वेळेत किंवा नवीन फलाटावरून ती सुरू करण्यात यावी, जेणेकरून दादर रत्नागिरी पॅसेंजरची भरपाई करण्यात येईल. धन्यवाद.
तर रेल्वे प्रशासन तुमच्या आरोपांना फेटाळलेलं आहे, त्याबद्दल काय?
हां, आता यात एक मुद्दा असा की नवीन गाडीची वेळ जरी वेगळी असली तरी तो मार्ग तोच आहे, दादर ते दिवा ती त्याच मार्गावरून नवीन गाडी जाणार आहे. आणि 2:25 आणि 2:05 फक्त 20 मिनिटाचा फरक आहे. आणि जर अगदीच वेळेत बदलच असेल किंवा वेगळ्याच वेळेत जर ती गाडी चालणार असेल तर दादर रत्नागिरी पूर्ववत सुरू करायला काहीच अडचण नसावी, कारण ही गाडी जर 2:05ला प्लॅटफॉर्म रिकामा करून देत असेल तर 2:15, 2:30, 3 वाजता रत्नागिरी दादर पॅसेंजर आत घेऊन ती एक तास थांबून पुन्हा रत्नागिरीकडे पूर्ववत जाऊ शकते. यांनी आणखी म्हणजे केवळ पश्चिम रेल्वेचे प्रवासी नव्हे तर गुजरातकडून येणारे देखील जे कोकणवासीय गुजरातमध्ये सुरत, अहमदाबाद, बडोद्याला स्थायिक झालेले आहेत तेही या गाडीचा उपयोग करत होते. त्यांनाही दादरला जाऊन गाडी बदलणं सोपं होतं. आता दिव्याला ते कसे जातील याचा विचार रेल्वे प्रशासनाने खरंच करावा आणि केवळ ऑफिसमध्ये बसून निर्णय न घेता प्रत्यक्ष ग्राउंडवर येऊन काय परिस्थिती आहे त्याचं अवलोकन केलं पाहिजे.